नमस्कार श्रीदादा, हाय. झालं का जेवण? काय करताय? काय तुझं झालं का जेवण? हो दादा, माझं झालं जेवण. काय पाऊस पाणी आहे का नाहीच? वातावरणाचं काय सांगू नये. बसलोय ताई. बरोबर. काय होतं जेवायला? सकाळी पाऊस, आमच्या तर रातभर पाऊस होता, रातभर काल. अजून नाही आज. सकाळी पडला होता रातभरचा. गावरान जिवाळा नमस्कार. जय दादा हाय. श्रीदादा, आमच्याकडे पण रात्री होता पाऊस. हम्म. पावसाचं एक काय नक्की नसत्या, बिनबुलाय मेहमान आहे ती. अजून काय म्हणतोय? दाजी कुठे आहेत? आहेत की दाजी. आहेत, मोबाईल बघतात. आदित्य दादा नमस्कार, हाय. लाईक करा सर्वांनी पटपट. बोला मंडळी, पटपट पटपट लाईक कमेंट करा सर्वांनी. श्रीदादा बोला.
काय करत आहे दाजी? का मी मी एक काम करते, माझं ब्लाऊज कटिंग शिवायचं काम चालू आहे. माझं तर शिवण काम चालू आहे भरपूर. सनी काळे हाय, सनी दादा हाय, नमस्कार, हाय. काय करताय, कुठून आहात तुम्ही? श्रीदादा काय म्हणतात? बर बर. श्रीदादा बोला, अजून तुमचं काय चालू आहे? घरचे वगैरे बरे आहेत ना? हम्म. अजून काय? हो, सगळे मस्त आहेत घरचे. बर बर. जेवायला काय होतं सांगितलंच नाही की श्रीदादा तुम्ही. बोला पटपट.
श्रीदा काय म्हणतात? चपाती, वांग्याची भाजी, भात, लाडू, डाळ तडका हे जेवण होतं. मित्रांच्या घरची वास्तुशांती होती. अरे वा, मस्त. <laughs> अमित हाय अमित दादा, नमस्कार. मिस्टर का गुड इव्हिनिंग जी. Like done. Thank you mister Kamble. खाना हो गया आपका मिस्टर कांबळे? कैसे हो? खाना हुआ? मैं अच्छी हूँ. खाना हो गया. आपका हो गया खाना? क्या कर रहे हो आप? आपका हो गया खाना? अभी इस टाइम सेविंग मशीन, हाँ, सेविंग मशीन चालू है, क्या करेंगे, काम करना पड़ता है. त्योहार का वक्त है ना, इसलिए. हाँ जी, अभी जस्ट हुआ. हम्म, और कुछ? आप कैसे हो? अच्छे हो? ताई, तू काय काय जेवण केलं? मी काय नाही, आज दूध भाकर आणि मेथीची भाजी. अभी कुछ नहीं भी बैठे हैं. अच्छा, हमसे बात करते हैं ना. श्री दादा काय म्हणतात? बर बर. श्री दादा काय म्हणताय? ए सर्वांनी लाईक करा. घर में सब लोग अच्छे हैं? जी हाँ, सब अच्छे हैं. आपके घर में सब अच्छे हैं ना? अच्छे ही हो? बोला पटपट पटपट.
सर्वात आधी मी लाईक केले. हो श्रीदादा, ते कळलंच की तुम्ही कमेंट पण केली पहिल्यांदा, लाईक पण. कमेंट करायच्या आधी लाईक केले तुम्ही. <laughs> काय म्हणता मग काय? लाईव्ह आता वरची वर घेऊच वाटत नाही. पंकज पाटील, हॅलो, नमस्कार ताई. हॅलो पंकज दादा, नमस्कार. झालं का जेवण पंकज दादा? काय करताय? हाँ जी, सब अच्छे हैं. ओके. बारिश वगैरह है कि नहीं वहाँ पे? बारिश का मौसम का कुछ कहना ही. पंकज दादा काय म्हणतात, जेवण झालं काय तुमचं? हो पंकज दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? जेवण वगैरे करूनच काम मला लागले मी, म्हणून तर झोप लागते. तुमचं झालं का पंकज दादा जेवण? अच्छा, ठीक आहे. ओके. तुम्ही बरे आहात का पंकज दादा? पाऊस पाणी काय म्हणताय? आमचं पण झाले जेवण. बर. मिस्टर कांबळे, हाँ बारिश चालू है. आप क्या कैसे है बारिश? हमारे यहाँ बारिश आती है, जाती है, ज़्यादा देर नहीं रहती, पर कल रात को बहुत हुई. शिलाई मशीन चालू आहे का? हो पंकजदा, शिलाई मशीन चालू आहे. काम करत करत बोलते सर्वांना. तुमचं काय चालू आहे पंकजदा? बरं, ठीक आहे. ओके पंकज दादा.
करा कामे हो काम. गजानन जाधव, हाय गजानन दादा, हाय, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? मिस्टर कांबळे, धन्यवाद. तुमचं गाव कोणतं? पंकजादा, सोलापूर मोहोळचे आहे मी. Thank you, thank you mister Kamble. ताई, तुम्ही कुठून बोलता? चिखली, बुलढाणा. गजानन दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. फोटो चिन्ह. अच्छा, सोलापूरचे आहे काय? हो पंकजदा, सोलापूरचे आहे मी. नेटवर्क इश्यू हो रहा है, गोल गोल घूम रहा है. हाँ, नेटवर्क इश्यू तो है. मिस्टर कांबळेजी. पंकज दादा काय म्हणतात? बरं ठीक आहे. बाकी काय पाऊस वगैरे आहे का तिकडे? काल होता, आज तर नाही. काल रातभर पाऊस होता, भरपूर होता. कुठून बोलता तुम्ही? नागराज बिराजदार, नमस्कार नागराज दादा. आपण कुठून आहेत? मी सोलापूर मोहोळची. आपण कुठले?
बरं बोला अजून पटपट. मी साताराचा आहे. बरं पंकज दादा. मी सोलापूरची आहे. सर अजून काय म्हणताय? दिवस कसा गेला आजचा? चांगला मस्त. सात number like done. Thank you Amit दादा. नमस्कार अमित दादा. उशीर आलात आज लाईव्हला, काय भानगड आहे? जेवण झाले का? हो, माझं झालं अमित जेवण. तुमचं झालं का जेवण ते सांगा. कशा आहात तुम्ही? काय म्हणतोय दिवस आजचा? मस्त गेला ना दिवस? तरी पण अजून प्रवीण दादा आले नाहीत बघा लाईव्हला. झालं का अमित दादा तुमचं जेवण? बालाजी भुतेकर, हाय बालाजी दादा. श्री दादा काय म्हणतात? आजचा दिवस छान गेला ताई. हो का? रोजचा दिवस असाच जावो तुमचा श्री दादा, सर्वांचाच. बालाजी दादा नमस्कार, बोला हाय. बर ताई, ओके श्री दादा, काळजी घ्या तुमची. मशीन लयच आवाज मारते, जरा तेल करा. नाही नाही, ती जवळ मशीनच्या जवळ मोबाईल असल्यामुळे खूप आवाज येतो. आवाज नाही मारत. जवळच आहे ना मशीन, त्याच्यामुळे आवाज येतो. प्रवीण दादा येतील लाईव्हला. काय माहित कधी येतात प्रवीण दादा. बघा की अमित दादा. बालाजी दादा काय म्हणतात? मशीन आवाज, हो मशीन आवाज मारते. सचिन कुठे? हाय सचिन दादा, नमस्कार. श्री दादा, तुझा दिवस कसा गेला ताई? गेला छान बऱ्यापैकी. बऱ्यापैकी गेला छान.
दिवस तर सगळ्या कामातच जातो. वेळ भेटला तर तेवढाच व्हिडिओ बनवते. बोला अजून पटपट. मिस्टर कांबळे, thank you, धन्यवाद. अमित दादा काय म्हणतायत? सर्वांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बघा ना, करा करा, पटपट पटपट सर्वांनी सपोर्ट करा. दीपक जंगम, ताई कसे आहात? दीपक दादा नमस्कार, मी बरी आहे. तुम्ही कसे आहात? कुठून आहात तुम्ही दादा? दीपक दादा, झालं का जेवण वगैरे? ताई बोला. ओके, बाय मंडळी, सर्वांना गुड नाईट. अमित दादा गुड नाईट. श्री दादा गुड नाईट तुम्हाला पण. बालेश दादा, सर्वांना गुड नाईट. काय लाईव्हला भरपूर ऑडियन्स नाही, लाईव्ह घेऊ वाटत नाही. भरपूर जण असेल तर लाईव्ह पण घेऊ वाटते. काय करायचं, काम पण असल्यामुळे जरा कमीच लाईव्ह घेते. गुड नाईट ताई. गुड नाईट श्री दादा, गुड नाईट. अमित दादा गुड नाईट तुम्हाला. दीपक दादा गुड नाईट. श्री दादा and sweet dreams. Thank you. तुम्हाला पण sweet dreams. Good night Amit दादा, श्री दादा गुड नाईट. सर्वांना गुड नाईट, बाय बाय सर्वांना. भेटू उद्याच्या व्हिडिओत, म्हणजे लाईव्हला. व्हिडिओ पण अपलोड आहेत, व्हिडिओ पण बघा सर्वांनी. शुभरात्री, शुभरात्री अमित दादा, बाय.